आज आता चुलच पेटवत नाही आणि स्वयंपाकच करत नाही. काय खायचंय ती खावा म्हणावं त्यांना. आता लेकरासनी चारलाय दुपारी शिरा करून, आता लेकरं झोपते तेवढं दूध काय पाहिजे थोडंफार. हो बस खाली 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 बस इथं बस. मोना हे हा इकडे खेळते ते या लेकरासनी किती जरी नाही म्हणलं तर बापू काढतेच की ध्यान. ताई कुठं गेली, ताई कुठं गेली म्हणतोयच की. पण काय करायचं ह्या बिचाऱ्यासनी उईस सुद्धा काय वाटत नाही. तिचा दुपारचा 3-4 वाजताचा व्हिडिओ बघून सुद्धा ह्यांना काय वाटत नाही. हा म्हणजे एवढी कशी कठोर मनाची आहे ती म्हणावं. पाकच पाक निष्काळजागत करते, यांना काळजी नसल्यागत माणसाची करते ती. हा मला मान्य आहे, ज्ञानतिक माणूस चांगला असल्यावर चांगल्या माणसाला चांगलं माणसं भेटते ती, मला माहिती आहे. ती तिच्यापाशी पैसा बी नाही म्हणल्यावर जाणार तर ती कशी डायरेक्ट कुठं. हा आणि माणसंही वाटत चांगली भेटते ती चांगल्याला, आम्हाला एवढं माहिती आहे, कारण मी बी बघितलं बाहेरचं जीवन. तुम्ही शिकवू नका आम्हाला. गेली निघून अन बस म्हणाव तिकडंच, अन बुट आणाय गेली न काय आणाय गेली, काय बी म्हणताय आव. हा बुट आणाय जाया तुम्ही पैसे दिले तर तिला बी, तिला न्या न्या म्हणून इतके दिवस बोंबली तरी नेलं नाही की तुम्ही, आणि आता सांगताय बुट आणाय गेली. आणील कुठनं तर कसलं तरी फुसक आणि हजाराचं सांगल. रागानं गेलेलं माणूस बुट आणाय जातं का? कपडे घेऊन गेले त्यात ती पिशवीत, हे बी समोर दिसलं नाही तुम्हाला. अहो तुमचं जाऊ द्या, लेकरांसाठी तर लेकरांच्या आईला अडवायचं होतं तुम्ही. मी खाली गेली नाही तर तिच्यासोबत भांडण तंटा करताय. हा मी येडा घालून आले नंबराला तिकडं, इडी आहे मी. पाय दुखवून त्या भानात मी कशी पळत गेली, कुठनं गेली ती सुद्धा मला कळलं नाही. लेकरं हिथंच ठेवून आली तर माघारी लेकरं भुकेली ती. आता शिरा करून दिला त्यांना आणि तेवढा समजा संपवला, मी बी खाल्ला राहिलेला थोडा. आता तुम्ही भाव भाव करून खावा म्हणा. लय तुम्ही सांगता ना आमच्यात हिंमत आहे ना आमच्यात धमक आहे, करूनच खावा तुम्ही आता. बाकीची लेकरं आहे ती बाहेर खेळते ती त्यांच्याकडं. आम्ही बसलोय, अनुजा गारठेत जाते म्हणून दार लावून नका इकडे बसलोय. काय करायचं ह्या माणसासनी लेकरांची काळजी नाही. आणि मी स्वयंपाकच केला नाही, मी बी नाही खाल्ला, लेकरासनी बी नाही चारला. बघू बरं हे करून आम्हाला सगळ्यांना घालते ती का? हा माणसानं करणं नाही तर बोलू नये, अंगात असावी करणी तरच बोलावा.
उगा माणसाला दुसऱ्या समोरच्या माणसाच्या भावना दुखवते ती. काय वाटतं, काय वाटतं कुणाला ह्यांना? स्वतःच्या मनाला शान इतकं समजते ते, इतकं समजते की बोलायच नको. काय बाई, बस. हा खेळा तिकडं. खेळ. लेकरासनी काय कळतंय? त्यांना एवढा कळूपण आहे का? लेकरांनी हे बारकं केलेलं एक साहजिक आहे की. बस इथे, बस बस इथं मनापाशी बसा. इकडं आहे मना, जा मनाकडे.
अनु. या.
एवढं एवढं लेकराला असं सांगितल्यावर न कळतंय, पण ह्यांना नाही कळणार. कळायसाठी त्यापाशी डोकं पाहिजे की.
हॅलो.
डोकं कुठं आहे त्यांच्याकडं? डोकं असलं तर मन कुठं आहे त्यांच्याकडं? ही माणसं पहिल्यापासून स्वतःचा स्वार्थी विचार करते ती. निस्वार्थीपणे दुसऱ्याचा बी विचार करायचा असतो जरा. ह्यांना दुसऱ्याचा विचार कधी करायचा आला नाही. का होतंय? हा पडले मी. हा बस खाली. एवढं करून घालणार हे करणार, मला यायला तिकडून दुपार होऊन गेली. तोवर तर मग का बरं लेकरं उपाशी ठेवली होती? आल्यावर बुका बुका उगं केलं काय त्यांनी? हा बोलाय कुणाला बी येतय, जीभ उचलायची आणि टाळायलाच लावायचे बोलायचं म्हणजे. तुम्हाला अजून सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर काय सुद्धा तुम्हाला काळजी नाही, घोर नाही, काय सुद्धा नाही. कुठं गेली असल, कुठं राहिली असल, माणसं कसली लागते ती वाटत, कसली नाही ती. हा मी म्हणते चांगली लागते ती, पण नशीबाच्या पुढचं सांगताय कोण? चुकून माणूस कसला गाठ पडला मस्त. आता वाटाने जाताना 17 तऱ्हेची 17 माणसं असते ती. होय बाबा, त्या माणसात चांगुलपणाच आहे. कशावर तिनं बाहेरचं हवा तर इतकी कधी खाल्लीच नाही, एवढं तिला बाहेरचं जग बी माहित नव्हतं आधी. मी तर बघते असं लग्न झाल्यापासून ती जास्त करून लयत लय माहेरला जायची, माहेरात नाही ती यायची. दुसऱ्या कुठल्या नातेवाईकांकडे ती गेली नाही. ती मामाच्या गावाला तिच्या कधी लग्न झाल्यावर गेली नाही, तिच्या मावशींच्या गावाला कधी गेली नाही. हा पण तुम्ही कसा असा विचार करू शकता कुणांटाव इतकं कठोर होऊन? भाऊजीचं मला मेन करून भाऊजीचं लय आश्चर्य वाटतंय. हा लेकरं स्वतःची जवळ असली म्हणजे दुसऱ्याच्या पुरीची काळजीच नाही तुम्हाला. अहो दुसऱ्याची पोरगी जरी असली शेवटी ती तुमची आहे शेवटी. आता बाईचं मन कोण जाणत नाही. बाई फक्त करायचं म्हणून आपलं घर आहे, आपला परिवार आहे, आपली लेकरं आहे, ती आपला नवरा आहे म्हणते. पण कोण म्हणत नाही आपला आहे आपला आहे.
ह्यांना काय झालंय, काय त्यांच्या मनात कुठलं खूळ शिरलंय काय सांगू शकत नाही, काय माहिती पण नाही आपल्याला. आणि ती तर का सांगते ते उघड उघड की होय बाबा ही गेली, आणि मला म्हणते तर गेली मागं हुडकाय जा म्हणावं तुझ्या मागं. काय अव म्हणजे एक गेली तुम्ही दुसरीला बी लावा की काढून. पण मी तुम्हाला हजार वेळा सांगते, तुम्ही मला ढकलून जरी लावलं ना मी इथनं जाणार नाही, सहजासहजी जाणार नाही मी. आणि तुमची मात्र मजा घेणार मी. तुम्हाला चांगलं चांगलं तुम्हाला टाळ्या वाजवायला लावणार, भजन कीर्तन करायला लावीन इथं. गरीब स्वभाव तुम्ही आमचं लय बघितलं, पण आता हिथनं पुढं आमचं कडक स्वभाव आहे. कडक लक्ष्मी बघा तुम्ही आता. ही लक्ष्मी चांगल्याला चांगली असती, आणि ज्यावेळेस त्या लक्ष्मीला तुम्ही खवळताल का नाही त्यावेळेस चौताळून बी उठती लक्ष्मी. बस बसा बसा इथं. तुझ्या बापानं चुलत्यानं नुसता डंग माजवलाय, हसतीयच. गारट सुटलंय असलं शिटर न्यायला काय पिशवीत नेलंय मला बघू बी दिलं नाही. हिसका देऊन ती बी पळून गेली. तिला बी किती वेळा सांगितलं, काय वरडून सांगा आरडून सांगा, प्रत्येक जण आपापल्या मनाचं करतय. ऐकावा की माणूस सांगतोय ऐकावा. मस्त बारकी आहे तुमच्यापेक्षा, पण सांगतेय काय त्यात चांगलं हाय का वाईट आहे किती तरी बघा की. मग पुन्हा करा तुमच्या मनाचं काय करायचंय ती. माझं चुकतं या, मी जाऊ नको म्हणते म्हणजे माझं चुकतंय वे. काय होतं तुला? शांत बसायचं, आगाऊपणा करायचा नाही. झोपा चला, झोपा आता. दूध एक बऱ्या पाचते आता तुम्हाला झोपवतीच. चला.